स्मृती मानधना भारतीय वुमन क्रिकेट टीमची स्टार बॅट्समन. स्मृती आपल्या धडाकेबाज फलंदाजीमुळे कायम चर्चेत असते, पण यावेळी स्मृती चर्चेत आली आहे तिच्या लग्नामुळे. वडिलांची तब्येत अचानक बिघडल्यानं अचानक स्मृतीचं लग्न पुढे ढकलण्यात आलं. त्यामुळे इंडियन वुमन टीमसह सर्वांचा हिरमोड झाला. त्यात आता स्मृतीचं लग्न पुढे ढकललेलं नाही तर मोडण्यातच आल्याच्या चर्चा पसरल्या. स्मृतीचं लग्न ज्या संगीतकार पलाश मुच्छलशी ठरलं होतं त्याचं एका कोरिओग्राफरशी अफेअर असल्याचं पुढं आलंय आणि त्यातूनच तडकाफडकी लग्न मोडण्याचा निर्णय घेतला गेला. फक्त त्याकरिता वडिलांच्या तब्येतीचं कारण पुढं केलं गेलं असं म्हटलं जातं. स्मृतीच्या लग्नाबाबत नेमकं असं काय घडलं, खरंच काही बिनसलंय का, हे जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी श्रीहरी आणि आपण बघतोय Bol bindas. स्मृती मानधनाचं लग्न पलाश मुच्छलशी तेवीस नोव्हेंबर रोजी सांगली इथं होणार होतं. भारतीय टीमच्या सहकाऱ्यांसह कुटुंबीय, नातेवाईक सगळेच या खास क्षणाचा भाग बनण्यासाठी आले होते. हळदीचा कार्यक्रम, प्री वेडिंग सारखे कार्यक्रम अगदी वाजत गाजत झाले. जेमिमा रॉड्रिगेज आणि श्रेयंका पाटील यांच्यासारख्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमात धमाल केली होती. इंडियन टीममधील महिलांनी हळदीच्या कार्यक्रमात परिधान केलेल्या पिवळ्या रंगाचे ड्रेस आणि त्यावर धरलेला तालही व्हायरल झाला होता. पण अचानक या सगळ्यात मिठाचा खडा पडला. लग्नाआधीच स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांच्या प्रकृतीत अचानक बिघड झाला आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. त्यानंतर लगेचच स्मृती मानधनाचा होणारा नवरा पलाश मुच्छलची तब्येतही बिघडली. त्यामुळे लग्न पुढे ढकलण्यात येत असल्याचं जाहीर करण्यात आलं. नंतर डिस्चार्ज वगैरेही मिळाला. याचवेळी स्मृतीनं पलाशनं तिला प्रपोज केल्याचा व्हिडिओ तसेच आपल्या लग्नाच्या सर्व पोस्ट एका फटक्यात डिलीट करून टाकल्या. त्यानंतर जेमिमा आणि श्रेयंकानेही आपले सगळे व्हिडिओ काढून टाकले. त्यामुळं चर्चाला मोठं उधाण आलं. कुटुंबानं लग्न मोडलं नाही, फक्त अनिश्चित काळासाठी पुढे ढकल असा खुलासा केला गेला, पण तो वरवरचा असल्याचं बोललं जातं. सध्या पलाश हा कोरिओग्राफर असलेल्या मेरी डिकॉस्टा या एका मुलीसोबत चॅट करत असल्याचं स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पलाश मुच्छल आणि मेरी डिकॉस्टाचे हे चॅट स्मृतीसोबत पलाशचे लग्न ठरल्यानंतरचे असल्याचं सांगितलं जातं. पलाशचे हे चॅट समोर आल्यानंतर आणि त्यानंतरच लग्नात विघ्न निर्माण झालं असं म्हटलं जातं, पण त्याला कोणताही दुजोरा मिळालेला नाही. खरं तर स्मृती मानधनाचे वडील श्रीनिवास मानधना यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे. एन्जिओग्राफीमध्ये कोणतेही ब्लॉकेज नसल्याचं स्पष्ट झालं असून त्यांची तब्येतही आता स्थिर असल्याचं सांगितलं जातं. पण तरीही पलाश आणि स्मृती यांच्या लग्नाचं पुढं काय हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही. पलाशचं जिच्याशी नाव जोडलं गेलं ती मेरी डिकॉस्टा आहे तरी कोण? ती एक कोरिओग्राफर आहे. स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांच्या लग्न सोहळ्यात दोघांच्या डान्सची कोरिओग्राफर मेरी डिकॉस्टाच करणार होती. गेल्या काही दिवसात पलाश मुच्छल आणि मेरी डिकॉस्टा यांचा अफेअर सुरू असल्याचीही माहिती समोर आली होती. या दोघांच्या चॅटिंगवरून दोघांमध्ये बरीच जवळीक असल्याचंही बोललं जात होते.
स्मृतीच्या पी आर एजन्सीनंच या दोघांमधलं रिलेशन पुढं आणलं. त्या संदर्भातले चॅटिंग, फोटो तिला दाखवले आणि त्यानंतर स्मृतीनंच रागानं व कठोरपणानं लग्न मोडण्याचा निर्णय घेतला असं वृत्त आहे. या सगळ्या बातम्या खऱ्या की खोट्या यावरच बराच खल सुरू आहे. पण स्मृतीनं तडकाफडकी डिलीट केलेले फोटो, व्हिडिओ बघता काहीतरी बिनसलंय असंच म्हणता येईल. सांगलीतल्या वर्तुळात सध्या तरी हे लग्न मोडल्याची चर्चा आहे. पलाश हा मूळचा मध्य प्रदेशचा आहे. स्मृतीशी त्याची ओळख मुंबई इथं झाली होती. त्याचे कॉन्सर्ट वगैरे बऱ्यापैकी चालतात. कोरिओग्राफरशी त्याचे बऱ्याच दिवसांपासून रिलेशन आहे आणि तिनंच काही गोष्टी व्हायरल करून या लग्नात बिब्बा घातला. तसेच पलाशनं मी तिला कधीही सोडू शकतो असं चॅट केलं होतं अशी वदंता आहे. अर्थात या सगळ्या विश्वासघातानंतरनं स्मृतीने इथंही आपला धडाका दाखवून एका घावात दोन तुकडे केले असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.